SANGLI Miraj रोडवरील भारती हॉस्पिटल येथील वानलेसवाडी परिसरात बिबट्याचा वावर, वनविभागाकडून नागरिकांना दक्षतेच्या सूचना. SANGLI वानलेसवाडी परिसरातील एका खाजगी रुग्णालयासमोरून काल मध्यरात्री बिबट्या फिरत असल्याचे काही नागरिकांनी पाहिले आहे. त्यांनी ही बाब वनविभाग आणि स्थानिक पोलिसांना कळवण्यात आली. त्यांनी तात्काळ धाव घेत शोध मोहीम सुरू केली. कुंभारमाळा परिसरासह अन्य काही भागात त्याच्या पायाचे ठसे मिळून आल्याचे सांगण्यात आले. दरम्यान परिसरात घबराहट पसरलेली असून नागरिकांनी सतर्कता बाळगावी असे आवाहन वनविभागाकडून करण्यात आले. भारती हॉस्पिटलच्या समोरील भागात काल मध्यरात्री 12च्या सुमारास एक दाम्पत्य दुचाकीवरून घरी निघाले आणि त्यावेळी त्यांना बिबट्या असल्याचे दिसून आले. त्यांनी गाडीचा वेग कमी केला आणि त्यावेळी दक्षिण बाजूला झाडाझुडपात तो पळून गेल्याचं त्यांनी पाहिलं. त्यानंतर वानलेसवाडीतील एका बंद इमारतीच्या परिसरात त्यांना काहींनी पाहिलं होतं. त्यानंतर वनविभागाला कळवण्यात आले. पथकाने परिसरात शोध मोहीम सुरू केली, परंतु रात्री उशिरापर्यंत तो मिळून आला नाही. दरम्यान आज सकाळी आणि सायंकाळी वनविभागाच्या पथकाने शोध मोहीम राबवली. त्यानंतर कुंभारमाळा परिसरातील शेतात त्याच्या पायाचे ठसे मिळून आले. तसेच वालचंद्र अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या पूर्व भागातील जंगलात जाण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली होती आणि त्यामुळे त्यांनाही सतर्कतेचा इशारा देण्यात आल्याचं महाविद्यालय प्रशासनाने सांगितलं आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.